आदित्य, परप्रांतीयांची दादागिरी जी आहे वाढत चाललेली आहे. विरारमधला एका रिक्षा चालकांनी मी हिंदी बोलेल, भोजपुरी बोलेल, पण मराठी बोलणार नाही असं त्यांना वाक्य केलं होतं. आज आपल्या शिवसैनिकांनी त्याला मारले सुद्धा, चोप दिलेला आहे.
चोप दिलेला आहे. बघा, एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात अशी आहे, ऐका तुम्हाला एक सांगतो.
पण ही प्रवृत्ती का वाढते?
पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे, तो जो रिक्षा चालक होता, जो शिवीगाळ पण भयानक करतो, तो बघितलं मी, विक्षिप्त व्हिडिओ आहे. तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहीत नाही, ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल, पण चालवायला पाहिजे तो, ते आहे.
चालवला चालवला.
दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली, म्हणजे मी कधीही मारहाणीचं समर्थन करत नाही, कधीही कोणाला मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही हात घाण करू नका, हे काही विक्षिप्त लोक असतात. तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा, तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं, जो मराठी च्या आदरासाठी पुढे आलेला आहे, बरोबर आहे. आता त्याचं मी नाव नाही घेत, नाही तर परत त्याच्या घरी पोलीसच जातील, सरकार त्याच्या पाठवेल, पण तो देखील उत्तर भारतीय आहे, पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे. महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे सगळे आरारावी बंद करावी. तुम्ही इथे येता, घरात आमच्या असाल, आम्ही तुमचे काही वेगळं मानत नाही. आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा UP आणि बिहारची सरकार आहे ना नका येऊ सांगत होती, तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची. एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे. कधी आम्ही सांगितलं नाही की तुम्ही ही भाषा बोला की ते भाषा बोला, पण येऊन महाराष्ट्राचा अपमान कराल, मराठीचा अपमान कराल तर ते चालणार नाही, ते सहन होणार नाही आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल.
हे.
जर प्रेमाने राहिलात, आनंदाने राहिलात, जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना, जो कार्यकर्ता आहे ज्यांनी त्याला धडा शिकवलं तो पण उत्तर भारतीयच आहे, पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध कोणतरी काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे.
महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणूस याला मराठी आलीच पाहिजे. आणि आपल्याला माहिती आहे, मागील 8 दिवसापूर्वीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठी भाषा जगली पाहिजे आणि मग सरकारने हिंदी सक्ती केली होती, ती हिंदी सक्ती रद्द करायला लावली एकत्र येऊन. आणि आज जर हिंदी सक्ती रद्द सरकारला करायला लागत असताना जर महाराष्ट्रातला कुठलाही मराठी माणूस, तो विरारमध्ये राहत असलेला देखील तो मुजोर रिक्षावाला होता, त्यांनी हिंदीच बोलणार, मराठी बोलणार नाही. मराठी अशा एक घाणेरडा शब्द होता तरी अपशब्द वापरला, त्या मराठी महिलेवरती हात उचलला. आणि असं जर कोणी बोलणार असेल तर त्याला मराठी भाषेत मराठी भाषिकांचं उत्तर त्याला दिलं जाईल. आणि मराठी कशी बोलायची आणि नाही बोलणाऱ्या बोलण्याची याची उर्मटपणा हा आम्ही तोडून लावल्याशिवाय राहणार नाही.